आता थंडी इतकी पडली आहे ना की सकाळी 9 जरी वाजले तरी स्वेटर अंगातून काढायची अजिबात इच्छा होत नाही. मी स्वेटर आणि कानटोपी घालूनच स्वयंपाक करते. आता जवळजवळ 8, 8:30 वाजले. इथं मी सकाळी सकाळी ना भेंडीची भाजी करते आणि इथे ना आमचा दुसरा चहाची वेळ झाली आहे. थंडी पडली आहे त्यामुळे ना चहा घ्यायची खूप इच्छा होती, तर आम्ही ना दोनदा चहा घेतो सकाळी. तर सगळ्यांसाठी ना थोडा थोडा चहा घेऊन घेतला. जास्त चहा पण शरीरासाठी चांगला नसतो, त्यामुळे अगदी थोडा चहा मी बनवला. स्वयंपाक झाला आणि इकडं मला ढोकळ्याचं पीठ दळायला द्यायचं आहे, तर ते मी काढलं ओंकडं दळायला देण्यासाठी. 1 किलो तांदूळ, 800 ग्रॅम हरभऱ्याची डाळ आणि 200 ग्रॅम उडदाची डाळ असं मी ना प्रमाण ठेवत असते. त्यानंतर आहे ना इथं काल जी नांगली भिजत घातली होती तिला मोड आणण्यासाठी ठेवले. मोड आणली की नाचणी सत्व अगदी छान तयार होतं. ते असं गरम कपड्यात आहे ना असं गुंडाळून ठेवायचं, जेणेकरून मोड लवकर येतील. त्यानंतर याला काय म्हणतात मला माहिती नाही, पण आकाशात इतकं भारी उडत होतं आणि दिसायलाही खूप छान दिसत होतं, म्हणून तुमच्याशी शेअर केलं. संध्याकाळच्या टायमाला इथं सर्वांनी ना शेकोटीचा आनंद घेतला, कारण थंडी खूप वाजतीये आणि ना इकडं मस्त आहे ना शेकोटी चालली होती. माझं घरातलं काम आवरलं, मी पण मस्त शेकण्याचा आनंद घेतला. चला मिनी ब्लॉग इथेच एंड करते. आवडलं तर लाईक करा.